नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DHYASVARDICHA ACADEMY. नमस्कार, आवाज येतोय आपल्यापर्यंत? आवाज मला वाटतं कमी येतोय. हा मित्रांनो, आवाज येतो सर सर्वांना आता? ओके, ठीक आहे, चल. नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतोय आपण महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज आपल्याला पाहायचं आहे की हा आज तारीख किती, बावीस जून, आणि बावीस जूनचा महत्त्वाचा दिवस म्हणजे काय, आज आपण करंट अफेअर पाहतोय, है ना. आता बावीस जूनचा जर पाहायला गेलं तर आज महत्त्वाचे जे पार्ट आहेत आपल्याला पाहायचे आहेत ते लक्षात ठेवा, ठीक आहे. चलो, आजचा पहिला दिवस आहे मित्रांनो, आजचा दिवस आहे बावीस जून, वर्ल्ड रेन फॉरेस्ट डे, है ना. वर्ल्ड रेन फॉरेस्ट डे म्हणून आपण साजरा करतो हा दिवस बावीस जून. ओके, चलो मित्रांनो, आजचा पहिला पॉईंट, अभिनेता थियो जेम्स, है ना, थियो जेम्स यांची U N H C R जागतिक सदिच्छा दूत म्हणून नियुक्ती करण्यात आली. मित्रांनो, जागतिक सदिच्छा दूत म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे, लक्षात ठेवा. त्या मग युनायटेड नेशनच्या निर्वासित एजन्सीने ब्रिटिश अभिनेता थिओ जेम्सला जागतिक सदिच्छा दूत म्हणून नियुक्ती केले आहे. जेम्स दोन हजार सोळा पासून U N H C R मध्ये गुंतलेला आहे. ग्रीस, फ्रान्स आणि जॉर्डन मध्ये आश्रय घेणाऱ्या शोधणाऱ्यांना भेट देत आहे आणि निर्वासितांसाठी संयुक्त राष्ट्राचे उच्चायुक्त म्हणून त्यांनी, लक्षात ठेवा, जागतिक सदिच्छा दूत म्हणून त्यांनी काम केले, ठीक आहे. आणि उच्चायुक्त मुख्यालय जिनिव्हा, स्वित्झर्लंड, अध्यक्ष फिलिपो ग्रँडी, संस्थापक संयुक्त राष्ट्र, स्थापना चौदा डिसेंबर एकोणीसशे पन्नास. कुणाचं? निर्वासितांसाठी संयुक्त राष्ट्राचे उच्चायुक्त, म्हणजे स्थाप मुख्यालय जिनिव्हा, अध्यक्ष फिलिपो ग्रँडी, संस्थापक संयुक्त राष्ट्र आणि स्थापना चौदा डिसेंबर एकोणीसशे पन्नास. महत्वाचा पॉईंट काय की U N H C R चे जागतिक सदिच्छा दूत म्हणून नियुक्त थियो जेम्स यांची केलेली आहे, ठीक आहे, थियो जेम्स. ओके मित्रांनो, ठीक आहे, थियो जेम्स यांची नियुक्ती केलेली आहे. ओके, चलो पुढचा पॉईंट मित्रांनो, नेक्स्ट पॉईंट. हा, भारताच्या आरोग्य प्रणालीला बळ देण्यासाठी आशियाई डेव्हलपमेंट बँक म्हणजे एडीबी ने डॉलर एकशे सत्तर दशलक्ष कर्ज मंजूर केले आहेत भारताच्या आरोग्यासाठी. आशियाई विकास बँकेने भारताच्या आरोग्य यंत्रणेची तयारी आणि भविष्यातील साथीच्या रोगांना प्रतिसाद देण्यासाठी सुधारण्यासाठी युएसडी एकशे सत्तर दशलक्ष म्हणजे एक हजार चारशे अठरा कोटी रुपये धोरण आधारित कर्ज मंजूर केलेले आहे. आशियाई विकास बँक, है ना. हे कर्ज रोगनिरीक्षण प्रयोगशाळा नेटवर्क आणि डेटा प्रणाली मजबूत करून राष्ट्रीय आरोग्य धोरण दोन हजार सतराला समर्थन देईल आणि याचे मुख्यालय एडीबीचं मनीला, है ना. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, मुख्यालय कुठे? मनीला.
मित्रांनो, भारताच्या आरोग्य प्रणालीला बळ देण्यासाठी एकशे सत्तर डॉलर म्हणजे प्रॉपरली किती, एकशे सत्तर युएस डॉलर म्हणजे काय बाबा, चौदाशे अठरा कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. ठीक आहे, चल नेक्स्ट पॉइंट. हा, स्वातंत्र्य संयम स्वयं योजना काय आहे मित्रांनो, आहे की नाही? जे आपले धनगर समाजातील मुलं आहेत त्यांच्यासाठी ही योजना आहे. लक्षात ठेवा की राज्य सरकारकडून करून धनगर समाजातील विद्यार्थ्यांसाठी प्रथमच ही योजना लागू केली आहे. त्यामुळे बारावी नंतर मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड, ठाणे, नागपूर येथे उच्च शिक्षण घेणाऱ्याच विद्यार्थ्यांना लागू आहे. आणि विद्यार्थ्यांना शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस पासून ही योजना लाभ घेता येणार आहे. अर्जदार धनगर समाजातील असावा, जात वैविध्यता प्रमाणपत्र त्याच्याकडे असावं, या शहरात शैक्षणिक संस्था प्रवेश घेतला आहे त्या शहरातील विद्यार्थी रहिवासी नसावा. ठीक आहे, पॉइंट आहे. आणि बारावी परीक्षेत किमान साठ टक्केपेक्षा जास्त गुण आवश्यक आहे. प्रवेश घेतलेला अभ्यासक्रम दोन वर्षापेक्षा जास्त असावा आणि विद्यार्थ्याच्या पालकाचे वार्षिक उत्पन्न दोन लाख पन्नास हजार पेक्षा जास्त असेल त्याच विद्यार्थ्याला ही योजनेचा लाभ होणार आहे. बरोबर आहे. आणि आणि आपण काय करतो, काही गावात असतात आणि गावातले लोक शहरात जातात शिकायला, तर तो त्या शहराचा रहिवासी नसावा असं त्यांची अट आहे. आणि आणि साठ टक्केपेक्षा गुण जास्त पाहिजेत बारावीला आणि वडिलांचं उत्पन्न दोन लाखा पन्नास दोन लाख पन्नास हजारापेक्षा जास्त नसावं. ह्यात त्या क्रायटेरिया लक्षात ठेवा, सर्व पॉईंट्स आहेत. आणि त्यासाठी ही योजना राष्ट्रीय काय राज स्वातंत्र्य संयम योजना ही सुरू करण्यात आलेली आहे धनगर समाजासाठी. ओके, चलो नेक्स्ट पॉईंट मित्रांनो. ठीक आहे, हा आंतरराष्ट्रीय योग दिवस. मित्रांनो, आंतरराष्ट्रीय योग दिवस एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी दहावी आवृत्ती आहे मित्रांनो. म्हणजे म्हणजे याचा अर्थ काय, दोन हजार पंधराला सुरू झाली होती, आता ती दहावं वर्ष आहे, दहावी आवृत्ती आहे. एकवीस जून योग दिन आहे ना. सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चौदा रोजी पहिल्यांदा पीएम मोदी यांनी संयुक्त राष्ट्र महासभेत आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा करण्याचा प्रस्ताव ठेवला होता. अकरा डिसेंबर दोन हजार चौदा रोजी संयुक्त राष्ट्र महासंघाने प्रस्ताव मंजूर केला. या प्रस्तावाला एकशे सत्याहत्तर देशांचा पाठिंबा भेटला होता मित्रांनो. आणि त्यानुसार आंतरराष्ट्रीय योग दिन एकवीस जून पासून सुरू झाला. एकवीस जून दोन हजार पंधरा रोजी पहिला आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा केला गेला. आता दोन हजार चोवीस ची थीम आहे स्वतः आणि समाजासाठी योग, स्वतः आणि समाजासाठी योग. आणि श्रीनगरमधील दल सरोवराच्या काठावर असलेल्या शेरे काश्मीर इंटरनॅशनल कॉन्फरन्स सेंटर येथे राज्यस्तरीय आणि देशस्तरीय पीएम मोदी सुद्धा तिथे आले होते, कार्यक्रमात उपस्थित होते आणि त्यानुसार हा दिवस त्यांनी साजरा केला. कोणता? आंतरराष्ट्रीय योग दिन दहावा साजरा केला. तर थीम लक्षात ठेवा, स्वतः आणि समाजासाठी योग. मित्रांनो, काही थीम्स विचारता किंवा मान्यता केव्हा दिली, ह्या तारखा खूप खूप इम्पॉर्टंट आहेत, कारण की ह्या इंटरनॅशनल तारखा आहेत, युनोच्या आहेत, त्यासाठी खूप मस्ट आहेत ते पण. ठीक आहे, चलो मित्रांनो जाऊया पुढे. नेक्स्ट पॉईंट. हा, सुधाकर पापा है ना. आता सुधाकर पापा म्हणून काय झालं, यांची यांची बीएसएनएल चे संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी सार्वजनिक उपक्रम निवड मंडळाने म्हणजे पीईएसबी ने कठोर निवड प्रक्रियेनंतर भारत संचार निगम लिमिटेड बीएसएनएल चे संचालक म्हणून त्यांची नियुक्ती केलेली आहे. लक्षात ठेवा, कोण? सुधाकरराव पापा यांची बीएसएनएल चे संचालक म्हणून निवड करण्यात आलेली आहे. चला मित्रांनो पुढे, राष्ट्रीय योग ऑलिम्पिक ऑलिम्पियाड दोन हजार चोवीस कुठे झाला मित्रांनो? कर्नाटकचे राज्यपाल थावरचंद गेहलोत यांनी मैसूर येथे राष्ट्रीय योग ऑलिम्पियाड ऑलिम्पियाड दोन हजार चोवीस चे उद्घाटन केले. भारतीय संस्कृती योगाची अविभाज्य भूमिका आणि जागतिक महत्व यावर भर दिला. तीन दिवस चालणाऱ्या उद्घाटन कार्यक्रमात देशभरातून चारशेहून अधिक विद्यार्थी मित्रांनो आणि शंभरहून अधिक शिक्षकांचा सहभाग झाला. या वर्षीच्या ऑलिम्पिकची थीम आहे स्वयं आणि समाजासाठी योग अशीच आहे, लक्षात ठेवा. मुख्यमंत्री बसवराज बोम्माई, राज्यपाल थावरचंद गेहलोत कर्नाटकाचे, राजधानी बंगळूर आणि नृत्य प्रकार कोणता? यक्षगान आहे, लक्षात ठेवा. नृत्य प्रकार कोणता मित्रांनो? यक्षगान आहे. राष्ट्रीय योग ऑलिम्पिक ऑलिम्पियड म्हटलं तर लक्षात ठेवा म्हैसूर सुरू झालं आणि दहावी आवृत्ती म्हटलं तर पुढे श्रीनगर. दोन्ही पॉईंट क्लिअर करा मित्रांनो, म्हणजे तुम्हाला जमनिंग होणार नाही, लक्षात ठेवा. ऑलिम्पियाड म्हटलं तर काय मित्रांनो? म्हैसूर कर्नाटका, बरोबर आहे का? आणि दहावी आवृत्ती म्हणजे इंटरनॅशनल दहावी आवृत्ती म्हटलं तर ती कुठे? श्रीनगरमध्ये सुरू झाली. दोन्ही पॉईंट क्लिअर एकदम प्रॉपर डोक्यात ठेवा बस. चलो पुढे नेक्स्ट पॉईंट, राष्ट्रीय फॉरेन्सिक इन्फ्रास्ट्रक्चर एन्हान्समेंट स्कीम. भारत सरकारने फौजदारी न्याय व्यवस्थेला मदत करून फॉरेन्सिक पायाभूत सुविधा मजबूत करण्यासाठी राष्ट्रीय फॉरेन्सिक इन्फ्रास्ट्रक्चर इन्व्हेस्टमेंट स्कीम मंजूर केली आहे. पीएम मोदींनी अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाने एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजी मंजुरी केलेल्या N F I E S ची अंमलबजावणी गृह मंत्रालयाकडून केली जाईल. एक जुलै चोवीस पासून लागू होणाऱ्या नवीन गुन्हेगारी कायद्यांना समर्थन देते आणि गंभीर गुन्ह्यांसाठी अनिवार्य अनिवार्य म्हणजे कंपल्सरी फॉरेन्सिक तपासणी आवश्यक आहे. आणि N F I E S म्हणजेच राष्ट्रीय फॉरेन्सिक इन्फ्रास्ट्रक्चर इन्व्हेस्टमेंट स्कीम है ना, सायन्स युनिव्हर्सिटी आणि अतिरिक्त सेंट्रल फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरीजसाठी नवीन कॅम्पस समाविष्ट आहे. नवीन कॅम्पस सुरू करणार, लक्षात ठेवा या स्कीम अंतर्गत. ठीक आहे, पॉईंट खूप महत्वाचा आहे. चलो पुढे, भारत डिजिटल आरोग्य खाते. आता भारत डिजिटल आरोग्य खाते काय? केंद्र सरकारने रुग्णांच्या आरोग्य नोंदणी डिजिटल करण्यासाठी आणि आयुष्यमान भारत डिजिटल आरोग्य खाते शी लिंक करण्यासाठी डिजिटल आरोग्य प्रोत्साहन योजना तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवली आहे. आयुष्यमान अंतर्गत एक जानेवारी तेवीस ला सुरू करण्यात आली आणि भारत आणि Bharat digital mission D H I चे उद्दिष्ट काय मित्रांनो? डिजिटल आरोग्य पद्धतींना प्रोत्साहन देणे आहे आणि आणि पात्रतेमध्ये आरोग्य सुविधा आणि डिजिटल सोल्युशन कंपन्यांना समावेश आहे. आणि ज्यामध्ये आभा म्हणजे ए बी एच ए लक्षात ठेवा, समय डिजिटल आरोग्य रेकॉर्ड तयार केलेल्या संख्येवर आधारित प्रोत्साहन देते. म्हणजे काय, जे काही आम्ही कामं करतो डिजिटली, म्हणजे डिजिटली असेल तर सगळ्या गोष्टी कळतात, रिपोर्ट सगळे कळतात आणि सर्व गोष्टी मदत होते सर्वांनाच मदत होते. ठीक आहे, चलो आजचा प्रश्न, आजचे प्रश्न मित्रांनो, बिनसार वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यात स्थित आहे? तर उत्तर आहे मित्रांनो उत्तराखंड राज्यात स्थित आहे. ठीक आहे, चल दुसरा प्रश्न मित्रांनो, अलीकडे सुरमा पाध्याय पाहिजे ना, जरा थोडं चुकलंय, सुरमा पाध्याय कोणत्या राज्याच्या विधानसभेच्या दुसऱ्या महिला अध्यक्ष बनल्या? दुसऱ्या महिला, महाराष्ट्र, गुजरात, आंध्र प्रदेश, ओडिशा. तर उत्तर आहे मित्रांनो ओडिशा हे त्याचं उत्तर आहे, लक्षात ठेवा. चलो पुढे मित्रांनो, अलीकडेच मंत्रिमंडळाने कोणत्या राज्यातील वाध वाधवन म्हणजे आपला बावधन म्हणतो त्याला आपण, येथील एका प्रमुख बंदराच्या विकासाला मंजुरी दिली आहे. महाराष्ट्र, गुजरात, आंध्र प्रदेश, कर्नाटका. तर ऑब्व्हियसली ते पालघर जिल्ह्यात आपण सगळं काल डिटेल पाहिलं होतं, तर ते महाराष्ट्र हे त्याचं उत्तर आहे. पुढे मित्रांनो next point, I C E T Bharat आणि कोणत्या देशाचा संयुक्त उपक्रम आहे? ऑप्शन आहे फ्रान्स आहे, युके, युएई, युएसए, है ना. याचं उत्तर काय मित्रांनो लक्षात ठेवा, फ्रान्स आहे, युके, युएई आहे आणि युएसए. लक्षात ठेवा, खूप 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 पॉईंट थोडासा महत्वाचा आहे. तो उत्तर आहे युएसए. ठीक आहे, उत्तर काय मित्रांनो, युएसए सोबत त्यांनी करार केलेला आहे. ठीक आहे, हा दोन मिनिटं, हम्म चल पुढे मित्रांनो नेक्स्ट पॉइंट, अलीकडे जगातील पहिले मानव विरहित प्रणाली सैन्य कोणी सुरू केले आहे? मित्रांनो मानव विरहित शब्द शब्द खूप इम्पॉर्टंट आहे. पहिले मानव विरहित म्हणजे मानव नाही आहे सैनिक म्हणून, ठीक आहे, असं कोणी तयार केलं? तर उत्तर आहे मित्रांनो भारत, मालदीव, युक्रेन, जर्मनी. तर उत्तर आहे युक्रेनने तयार केलंय. कोण तयार केलंय? युक्रेन. पुढे नेक्स्ट, जागतिक ऊर्जा संक्रमण निर्देशकात भारताचा कितवा क्रमांक आहे? बावनवा, त्रेसष्टवा, सहासष्टवा, सदुसष्टवा. तर उत्तर आहे मित्रांनो त्रेसष्टवा क्रमांक आहे. पुढे मित्रांनो, नुकतेच भारतीय रग्बी महासंघाचे प्रशिक्षक म्हणून कोण बनले आहेत? वैसाले सैरवी का कार्लसन, समीर शेख, रंजन शर्मा. तर उत्तर आहे वैसाले सेरवी, लक्षात असू दे, ते बनलेले आहे. पुढे ऑगस्ट चोवीस मध्ये कोणता देश पहिला बहुराष्ट्रीय हवाई सराव तरंग शक्ती आयोजित करेल? जर्मनी, भारत, अमेरिका, वरीलपैकी सर्व. तर उत्तर आहे आपला देश, आपला महत्वाचा देश म्हणजे कोण? भारत देशाने सुरू केले. पुढे मित्रांनो कालचा प्रश्न होता, महाराष्ट्रामध्ये भारतातील सर्वात महाग शहर कोणते आहे? तर आपलं शहर, आपली राजधानी मुंबई असं म्हटलं जातं. चल त्यांच्या मते हा आजचा प्रश्न, महाराष्ट्राच्या दहशतवाद विरोधी पथकाचे प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? कमेंटमध्ये सांगावं. रश रमेश शुक्ला, रश्मी शुक्ला, नवल बजाज यापैकी नाही. आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं आहे ह्याचं उत्तर काय आहे. महाराष्ट्र दहशतवाद विरोधी पथकाचे प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? आणि सर्व जे सर्व प्रश्न आपण बघितले, पाहिले, महत्वाचे सर्व अभ्यास केले की बेस्ट होतं, लक्षात ठेवा. ठीक आहे, आज आपण इथेच थांबूया, उद्या आपण नक्की भेटूया. धन्यवाद मित्रांनो, thank you.